भारतीय संस्कृती, परंपरा, चालीरीती, रूढी यांच्यामध्ये अनेक प्रतीके अगदी शुभ व महत्त्वाची मानली जातात. यापैकी एक महत्त्वाचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक हे देवी शक्ती, शुभ आणि मंगल भावनांचे प्रतीक मानले जाते. सु आणि अस्ति या दोघांपासून स्वस्तिकची निर्मिती झाली आणि सु म्हणजे शुभ आणि अस्ति म्हणजे असणे, याचाच अर्थ शुभ असणे असा होतो, असे सांगितले जाते. प्राचीन काळापासून मांगल्याचे प्रतीक म्हणून भारतीयांनी या चिन्हाकडे पाहिले आहे. भारताप्रमाणेच भारताबाहेरही स्वस्तिक या चिन्हाचा वापर झालेला दिसतो. वेदकालापासून आजतागायत एक पवित्र चिन्ह म्हणून मंदिराच्या भिंतीवर ते कोरलेले दिसते. घराच्या भिंतीवर ते रंगवलेले दिसते. तसेच घरासमोर रांगोळी काढतानाही स्वस्तिकाकृती काढली जाते. बौद्ध परंपरेत स्वस्तिकाकडे बुद्धाचे पाऊल म्हणून पाहिले जाते. बौद्ध धर्माचा प्रवेश चीन आणि जपानमध्ये झाल्यानंतर तेथील प्रतिमाविद्येत स्वस्तिकाचा अंतर्भाव झाला. एखाद्या पूजेची सुरुवातही स्वस्तिक काढून केली जाते. अशा या स्वस्तिकाला गणपती बाप्पाचे प्रतीक का मानतात? गणपती बाप्पा आणि स्वस्तिक चिन्हाचा नेमका संबंध काय? जाणून घेऊया. काही शास्त्रानुसार स्वस्तिक हे परब्रह्म, विघ्नहर्ता आणि मंगलमूर्ती गणपतीचे साकार रूप मानण्यात आले आहे. स्वस्तिकाचे एक भाग ग बीजमंत्र मानला जातो. हे गणेशाचे स्थान मानले जाते. स्वस्तिकाचे चार ठिपके काढले जातात, त्यात गौरी, पृथ्वी, कूर्म आणि अनंत देवतांचा वास असतो, असे मानले जाते. वेदांमध्येही स्वस्तिक गणपतीचे साकार स्वरूप मानले गेले आहे. ज्या ठिकाणी स्वस्तिक काढले जाते त्या ठिकाणी शुभ, मंगल आणि कल्याण घडते, कारण तेथे गणपती विराजमान होतो, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. कोणत्याही कार्यालयात स्वस्तिक नेमके कुठे असावे याबाबत वास्तुशास्त्रात काही उल्लेख आढळून येतात. नोकरी, व्यवसाय, उद्योग, व्यापारात अनेक प्रयत्न करूनही यश मिळत नसेल, वारंवार नुकसान सोसावे लागत असेल, तसेच व्यवसाय, उद्योग, व्यापार विस्ताराच्या योजना लाभदायक ठरत नसतील तर स्वस्तिक चिन्हाचा उपाय अत्यंत शुभ मानला गेला आहे. सलग 7 गुरुवार कार्यालयातील ईशान्य दिशेला एक ठिकाणी गंगाजल प्रोक्षण करून हळदीचा वापर करून स्वस्तिक चिन्ह काढावे. स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर पंचोपचार पूजा करावी, तसेच गुळाचा नैवेद्य दाखवावा. याशिवाय कार्यालयातील उत्तर दिशेलाही स्वस्तिक काढावे. असे केल्यास व्यवसाय, व्यापार, उद्योगाला गती मिळू शकते. लाभाच्या संधी उपलब्ध होतात. नोकरीत अनुकूल व दिलासादायक वातावरण होऊ शकते, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणपतीची तसबीर किंवा स्वस्तिकाचे चिन्ह काढावे. असे केल्याने सुखसमृद्धीचा वास घरात कायम राहतो. तसेच यामुळे गणपती बाप्पाचे शुभाशीर्वाद कुटुंबावर राहतात. धन, धान्य, वैभव याची कमतरता राहत नाही. याशिवाय सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात होतो. नकारात्मक ऊर्जेला स्थान घरात राहत नाही, कारण बाप्पा हा विघ्नहर्ता आणि सुखहर्ता मानला जातो.
केवळ बाप्पाचे नाव घेतले की मनात, वातावरणात चैतन्य सळसळते, असे सांगितले जाते. एखाद्या घरात वास्तुदोष असेल तर अनेकदा निद्रानाशाच्या समस्येला सामोरे जावे लागते, असे सांगितले जाते. अनेकदा वाईट, भयावह स्वप्न वारंवार पडत असतात. अशावेळी स्वस्तिक चिन्हाचा वापर अतिशय प्रभावी ठरू शकतो, अशी मान्यता आहे. यासाठी झोपायच्या आधी तर्जनी बोटाने स्वस्तिक काढून मग झोपावे. असे केल्याने झोपेची समस्या दूर होऊ शकते. वाईट, भयावह स्वप्न पडण्याचे प्रमाण कमी होते, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. भारतीय परंपरेत स्वस्तिकाची रेखाकृती तयार करण्यापूर्वी काढलेली उभी रेषा आणि तिच्यावर काढलेली आडवी रेषा यांना विशिष्ट अर्थ दिलेले आहेत. उभी रेषा हे ज्योतिर्लिंगाचे प्रतीक होय. ज्योतिर्लिंग हे मूळ विश्वोत्पत्तीचे कारण मानले जाते, तर आडवी रेषा ही सृष्टीचा विस्तार दाखवते. साधारणपणे लाल, पिवळ्या रंगाचे स्वस्तिक काढण्याचे पाहायला मिळते. मात्र काळ्या रंगाच्या स्वस्तिकाचे चिन्ह विशेष मानले गेल्याचे सांगितले जाते. काळ्या रंगाचे स्वस्तिक नकारात्मक ऊर्जा घरात येण्यापासून रोखते. मात्र चुकूनही अस्वच्छ ठिकाणी स्वस्तिकाचे चिन्ह असू नये, असे वास्तुशास्त्र सांगते.